First impression is last impression असं म्हणतो ना, मग तुमच्या ब्लॉगचं फर्स्ट इम्प्रेशन काय आहे? तुमचं डोमेन नाव बघून लोक क्लिक करतील की कन्फ्युज होतील? Let's fix it. मी सांगते परफेक्ट नाव कसं ठेवायचं. डोमेन म्हणजे काय माहितीये? ते तुमचं इंटरनेटवरचं घर आहे, तुमचं परमनंट ऍड्रेस. म्हणून नाव ठरवताना हे लक्षात ठेवा. पहिलं, शॉर्ट ठेवा, लांबलचक नाव लोक विसरतात. दुसरं, इझी टू स्पेल, टाईप करताना कन्फ्युजन नको. तिसरं, निश रिलेटेड, जेवढं रिलेव्हंट तेवढा स्ट्रॉंग. .com extension वापरा. महत्वाचं म्हणजे .com वापरा. उदाहरण द्यायचं झालं तर माझं नाव विनिता आणि माझी niche blogging, so perfect combo, bloggervinita.com. हे नाव बघा, जसं वाटतं ना तसंच डायरेक्ट वाईब देतं, मुलगी ब्लॉगिंग करते. कधी कधी लोक असं काहीतरी नाव ठेवतात, जसं की expressyourrandomthoughtsbypriya.in. एवढ्या मोठ्या नावात लोक वाचतील तरी का ब्लॉग? ब्रँड बनवायचं असेल तर नाव सुद्धा ब्रँडवरती ठेवा. तुम्ही तुमच्या ब्लॉगला काय नाव देणार आहात? कमेंट करा तुमचं डोमेन आयडिया. आणि हो, ही सिरीज युजफुल वाटत असेल तर फॉलो करा ब्लॉगर विनिताला आणि लाईक करायला विसरू नका, कारण तुमचं ब्रँड नाव तुमचं वाट बघतंय.